राम राम मित्रांनो, मी amol kolekar Patil. अत्यंत महत्त्वाची, आनंदाची, थोडीशी मन सुकवणारी बातमी आहे मित्रांनो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की बीडमध्ये कशाप्रकारे हा सगळा तमाशा सुरू होता, नौटंकी सुरू होती सकाळपासून, कारण walmik karadची पोलीस कस्टडी संपली होती आणि आज त्याला पोलीस कस्टडी वाढवून घेण्यासाठी न्यायालयामध्ये हजर करण्यात आलं होतं. सगळ्यांनी मी आपण बातमी अपडेट देखील दिली की कशाप्रकारे का walmik karadचे समर्थक आंदोलन करतायत, टावरवरती चढतायत. वाल आणि स्व सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे walmik karadच्या स्वतःच्या आई पोलीस स्टेशनच्या बाहेर ठिय्या आंदोलन देऊन बसल्या होत्या, माझ्या मुलाला न्याय द्या आणि माझ्या मुलाला तुम्ही खंडणीच्या गुन्ह्यामध्ये चुकीच्या राजकीय हेतूने तुम्ही अडकवलेलं आहे. राजकीय हेतूने काय, राजकारणात walmik karad नव्हतेच ना, म्हणजे अगोदर होते पण आता कुठे होते ते, व्यावसायिक होते ना. असो, walmik karadच्या वरती जी काही सुनावणी सध्या सुरू होती केज कोर्टामध्ये ही संपलेली आहे. केज कोर्टाचा अत्यंत महत्त्वाचा निर्णय आलेला आहे की walmik karadवरती mokka अंतर्गत कारवाई झालेली आहे. ज्या गोष्टीची सगळेजण आतुरतेने आपण वाट बघत होतो आणि आपल्याला विश्वास वाटत नव्हता की walmik karadवरती mokka अंतर्गत कारवाई होईल, त्या walmik karadवरती mokka अंतर्गत कारवाई झालेली आहे. आणि walmik karad एक संघटित गुन्हेगार आहे, walmik karad एक संघटित गुन्हेगाराची टोळी चालवतो असा त्याचा अर्थ होतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट, santosh Deshmukh यांच्या हत्येमध्ये walmik karad यांचा रोल आहे आणि santosh Deshmukhांच्या हत्येचा सूत्रधार म्हणून walmik karadंवरती आरोप ठेवलेला आहे आणि खंडणीमध्ये तर ऑलरेडी त्यांचं झालेलंच आहे. विष्णू चाटे यांनी स्वतः ही गोष्ट मान्य केलेली आहे. खंडणीचा तर गुन्हा आहे त्यांच्यावरती, हत्येचा देखील गुन्हा त्यांच्यावरती आरोप ठेवण्यात आलेले आहेत आणि mokka अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई करण्यात आलेली आहे. आता walmik karadंचे जे काही वकील आहेत ते ठोंबरे नावाचे, ते वकील बोलले की आम्ही ह्याला चॅलेंज करू, ह्या जे mokka अंतर्गत कारवाई केलेली याला, कारण अजून तीनशे दोनचा गुन्हा walmik karadवरती दाखल झालेलाच नाही, तरी पण तुम्ही mokka अंतर्गत कसं काय कारवाई करणार आहात, कारवाई केली, ह्याच्या ह्या गोष्टीला आम्ही चॅलेंज करू. पण मला नाही वाटत चॅलेंज केल्यानंतर की पुढे त्यांना ही न्याय बा म्हणजे ही डिसिजन बदलावं लागेल किंवा निर्णय चेंज करावा लागेल. walmik karadवरती mokka अंतर्गत कारवाई होणार झालेली आहे आणि त्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब जे राज्याचे गृहमंत्री मुख्यमंत्री आहेत, मनापासून धन्यवाद. तुम्ही आत्तापर्यंत या टॉपिकवरती बोलत नव्हता, शांत राहिलेला आणि शांततेत तुम्ही हे सगळं जे काम पाठीमागच्या पाठीमागून केलेलं त्यासाठी तुमचे मनापासून आभार, धन्यवाद. तुम्ही santosh Deshmukhांना न्याय देण्यासाठी हा केलेला एक छोटासा प्रयत्न, त्याच्यासाठी मनापासून तुमचे धन्यवाद, आभार. महत्त्वाच्या गोष्टी सांगतो, केज कोर्टामध्ये काय घडलं आणि कार्यकर्त्यांचे काय काय तुम्हाला भाषणं आणि घोषणा ऐकायला सांग मिळ मिळाल्या. सगळ्यात महत्त्वाचं, सकाळीपासून कार्यकर्ते आक्रमक झालेले आणि काल रात्रीपासूनच बीड जिल्ह्यामध्ये एकशे चव्वेचाळीस हे कलम लावलेलं आहे आणि बीड जिल्ह्यामध्ये आंदोलन वगैरे होऊ नयेत आणि आंदोलनाचा भडका उठू नये म्हणून एकशे चव्वेचाळीस हे कलम लावलेले जमावबंदी कायद्यानुसार. तरी देखील सकाळी कार्यकर्ते मोठ्या प्रमाणामध्ये, प्रचंड प्रमाणामध्ये कार्यकर्ते जमा झालेले. स्वतः walmik karadच्या आई पोलीस स्टेशनला येऊन बसलेले की माझ्या मुलाला न्याय द्या, माझ्या मुलाला सोडा.
आई, तुमच्या मुलाला न्याय द्यायचा कोणी? तुमच्या मुलानेच मोठमोठे गुन्हे केलेले आहेत, त्याला कसा काय न्याय मिळणार? ज्यांना ज्यांना खरं न्यायाची अपेक्षा आहे, तुम्ही त्यांच्या कुटुंबाला जाऊन भेटायला पाहिजे होतं. म्हणजे तुम्हाला तुमचं दुःखापेक्षा त्यांचं दुःख किती मोठे ते कळेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, walmik karad यांनी जाणून बुजून त्यांच्या आईला देखील या के केसमध्ये आणलं, जेणेकरून ह्या केसमध्ये हे जास्त हे होईल, आपल्याला वाचवण्यासाठी आपण आपली आई देखील आली असं दाखवण्यासाठी. महत्त्वाची गोष्ट अशी की कार्यकर्ते घोषणा देत होत्या. कार्यकर्ते काय घोषणा देत होते की वाल्मिक कराडा वाल्मिकांना तुम आगे बढो हम तुम्हारे साथ है. ह्याचा अर्थ असा की वाल्मिकांना गुन्ह्यामध्ये दाखल आहेत, हत्येमध्ये दा दोषी आहेत, खंडणीमध्ये दोषी आहेत. आणि जे समर्थन त्यांचे कार्यकर्ते समर्थक जे होते घोषणा देत होत्या गो घोषणा देत होते ते असं काय बोलले की हम तुम्हारे साथ है. ह्याचा अर्थ ह्या सगळ्या गुन्ह्यांना ह्या समर्थकांचा पाठिंबा आहे. आणि ह्या कायद्यानुसार म्हणजे ह्या गुन्हे हा एक गुन्हाच आहे ना, तुम्ही आरोपीला पाठिंबा देता, आरोपी येतो, आरोपीला पाठिंबा देता, त्यांच्यावरती देखील कारवाई केली पाहिजे जे जे लोक बोलत होते. परंतु असो पोलिसांनी त्याकडे दुर्लक्ष केलं. एकशे जम चव्वेचाळीस कलम लागू असताना जमावबंदी कायदा म्हणजे लागू असताना देखील या ठिकाणी जमाव जमला, पोलिसांनी त्या ठिकाणी दुर्लक्ष केलं. आणखी एक महत्त्वाची गोष्ट, वाल्मिक कराडला आता पोलीस कस्टडी मिळालेली नाही आहे. या गोष्टीमध्ये मात्र त्यांच्या वकिलाचा विजय झाला आहे. walmik कराडला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी दिले देण्यात आलेली. म्हणजे walmik karad तर पोलिसांच्या ताब्यात होते, तिथून ते न्यायालयाच्या ताब्यात जातील आणि न्यायालयीन कोठडीमध्ये राहतील ते. तशी त्यांची तुरुंगात रवानगी देखील होईल. दोन व्यक्ती पोलिसांच्या ताब्यातनं सुटले. सुटले मीन्स पोलीस कस्टडीमधून ज्युडिशियल कस्टम कस्टडीमध्ये गेले, न्यायालयीन कोठडीमध्ये गेले. आता पोलिसांना महत्त्वाचे टार्गेट दिलेले आहेत, मग पोलिसांना महत्त्वाचे काही कामं करायचे आहेत जे आता चौदा दिवसाच्या पुढच्या कालावधीमध्ये करायचे. सी आय डी असेल, एस आय टी असेल. सगळ्यात महत्त्वाची कामं अशी आहेत की वाल्मिक कराडवरती जितके गुन्हे दाखल होत आहेत अजूनपर्यंत हे सगळे गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे पोलिसांना टार्गेट नाही आहे, मी तुम्हाला सांगतोय. का माहिती आहे का, जितके गुन्हे दाखल होतील तितके लोकसमोर येतील आणि walmik karad अडकतील. आणि वाल्मिक कराडने ज्या ज्या लोकांवरती अन्याय केलेले आहेत त्या लोकांना न्याय मिळायची कुठेतरी आशा निर्माण होईल. दुसरी महत्त्वाची गोष्ट, वाल्मिक कराडांवरती प्र प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक देवाणघेवाणाचे आरोप झालेले आहेत. स्वतः सुरेश धस असतील, त्यांनी तर सांगितलं की पुण्यामध्ये एफ सी रोडच्या सॉरी फर्ग्युसन कॉलेजच्या रोडच्या तिथं त्यांचे मोठमोठे फ्लॅट आहेत, अख्खेच्या अख्खे ऑफिसेस आहेत. दुसरी गोष्ट, कुठेतरी ते गाळे आहेत, पाच सात गाळे आहेत. एक टेरेस विकत घ्यायला गेले होते पस्तीस कोटी रुपयाचा. म्हणजे प्रचंड प्रमाणामध्ये त्यांनी माया जमवलेले. राखेचे व्यवसाय कोणाचे आहेत, तिकडून सगळे वाळू उपसा होतो त्याचा धंदा कोणाचा आहे, ह्या सगळ्या गोष्टींचा तपास केला तर मला वाटतं या केसमध्ये अजून जास्त पुरावे मिळतील पोलिसांना. आणि आता मला वाटतं या केसमध्ये स्वतःहून इन्कम टॅक्स असेल किंवा ई डी असेल, कारण ई डी शंभर कोटीच्या पुढे येते ना, मग ह्याच्यामध्ये शंभर कोटीच्या वरती जास्त आरोप केलेले आहेत वाल्मिक कराडांवरती. पंधराशे कोटी रुपयाची जवळपास सगळी संपत्ती दाखवण्यात आलेली, सांगण्यात आलेली.
की अंदाजे पंधराशे कोटी रुपये इतकी संपत्ती walmik karadaंची असू शकते. शंभर टक्के या केसमध्ये ईडी आली पाहिजे, ईडीने चौकशी केली पाहिजे एका बाजूनी, आणि राहिलेल्या काळामध्ये पोलिसांनी भारताच्या बाहेर देखील walmik karadaंची कुठे संपत्ती आहे का हे देखील तपासण्याचं त्यांच्यासमोर आव्हान आहे. कारण असं देखील त्यांच्याकडे इनपुट्स मिळालेत की राज्यामध्ये तर त्यांची बऱ्याच लोकांच्या इतर नावां लोकांच्या नावावरती संपत्ती आहे, भारताच्या बाहेर कोणाच्या नावावरती संपत्ती केली आहे का, भारताच्या बाहेर त्यांचे काही व्यावसायिक संबंध आहेत का, ह्या सगळ्या गोष्टी देखील ते बघणार आहेत. आणि येणाऱ्या चौदा दिवसाच्या काळामध्ये जेवढं त्यांना पुरावे जमतील तेवढे पुरावे दिल्यानंतर हा मोक्का अंतर्गत कारवाई जी झालेली आहे ही तशी टिकल, कंटिन्यू राहील. पण जर का पोलिसांनी याच्यामध्ये पुरावे दिले नाहीत तर हा मोक्काचा निर्णय हा बदलू शकतो. कारण ज्या पद्धतीने साधी सिंपल गोष्ट आहे, आता तीनशे दोनचा गुन्हा दाखल होईल walmik karadaवरती, कारण मोक्का लागलेला आहे. मग ते ठोंबरे नावाचे walmik karadचे वकील तेच बोलले की तीनशे दोनचा गुन्हा अजून walmik karadaवरती दा-, दाखल झालेला नाही आहे. तीनशे दोन हत्या म्हणजे हत्या करण्याच्या केसमध्ये walmik karadaंचं अजून नाव नाही आहे त्या एफ आय आरमध्ये, त्याच्यामुळं तुम्ही मोक्का कसा काय लावला ते तर आता पुढच्या कोर्टाला जाऊन विचारतील. परंतु मला वाटतं तीनशे दोनचा हा गुन्हा त्याच्यामध्ये ॲड करतील पुरवणी एफ आय आरमध्ये आणि walmik karad आता अडकलेत. आता महत्त्वाचा मुद्दा आहे की आका walmik karad तर छोटे आका होते, पण त्यांचे मोठे आका कोण आहेत? त्या मोठ्या आकांची अजून काय प्रतिक्रिया आली नाही आहे आणि जोपर्यंत ही मोठ्या आकांची प्रतिक्रिया येणार नाही तोपर्यंत मोठ्या आकांचं धाकधूक ही वाढत राहणार आहे. कारण एक आका अडकला, कारण एक आका हे आका इतका महत्त्वाचा होता ना की मोठ्या आकाचे सगळे व्यवहार सगळ्या गोष्टी walmik karad बघत होते. त्याच्यामुळं डेफिनेटली सुरेश धस जसं सांगितलं यांनी की मोठा आका जो आहे तो देखील यांच्या लाईनमध्ये आलेला तुम्हाला बघायला मिळेल. पण आता ही गोष्ट होते का नाही येणाऱ्या काळामध्ये आपल्याला बघायला मिळेल. तत्पूर्वी walmik karadaवरती मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आलेली आणि walmik karadaंना न्यायालयीन कोठडी देण्यात आलेली, ह्याच्यावरती तुमची प्रतिक्रिया नक्की द्या. बाकी चॅनल अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की सबस्क्राईब करा. या केससाठी आपण इतर केसेससाठी लढतोय, बोलतोय तुमच्याशी, त्यासाठी एक सबस्क्राईब तुमच्याकडनं अपेक्षित करतो. बाकी जय शिवराय, जय मल्हार.